हे काय आहे ह्याच्यात?
ह्याच्यात गावाकडनं आलेली भाजी आहे ही.
एवढी भाजी गावाकडनं?
आईने हा, आईने गावाकडून भाजी पाठवली.
एक पोतं.
आता आपण गणपतीवरून आलो होतो, तरी आता 8 दिवसात परत भाजी आली गावाकडून. ह्याच्यात दही आहे.
बाटलीत काय आहे?
दही आहे ते त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये कारली आहे, ह्याच्यामध्ये लाल माटाची भाजी आहे.
लाल
हे काय आहे? हे चिबूड आहे.
चिबूड.
चिबूड.
हा, आपल्या गावाकडचं चिबूड आहे.
ओ, तेवढं.
त्यानंतर ह्याच्यामध्ये ही वड्यांची पानं आहेत आणि हे सुरणाची भाजी आहे.
वड्याची पानं.
सुरणाच्या कांद्याची नाही, सुरणाच्या पाल्याची भाजी आहे.
हा.
हा. ही लाल माठ ह्यांच्यासाठी आहे. दोघींसाठी वेगळी वेगळी भाजी आहे.
होय.
त्यानंतर ह्याच्यामध्ये रताळीची पानं आहेत. हे बघा, ह्यामध्ये रताळीची पानं आहेत.
हे काय?
कढीपत्ता.
कढीपत्ता आहे, कढीपत्ता.
तू कापड दिले जरा.
ह्याच्यामध्ये रताळीची भाजी. हे आहे.
हे अळूचं फतफत ते.
हे खोबरं आले. त्यानंतर याच्यामध्ये काकड्या बघा किती आहेत.
लिंब आहेत की तिच्यात?
हा, लिंबू पण आहेत त्याच्यामध्ये. काकड्या बघा ना.
मग मी लिंब आणली आता. 10 रुपयाची दोन लिंब आणली मी. किती आहेत बघा लिंब.
ही लिंबू भरपूर आहे.
काकड्या बघा ना किती आहेत. काकड्या दाखवा हो. आणि दोडका भरपूर आहे.
दोडका भरपूर आहे. दोडके आणि काकड्या, वा वा.
हे काकडी एवढी गणपतीत आपल्याला भेटली नव्हती, म्हणून आपल्याला परत भेटायला येते.
दोडकी वेगळी ठेवू. दोडकी 15 रुपये पाव.
एवढी दोडकी लागली.
मग.
मग तुम्ही काय बघितलं ग? तुम्ही काहीच नाही बघितलं. 2 दिवस काय बघितलं काय माहिती. हे बघितलं.
ए थांब. बोल.
पप्पा, दोडकी बघ काय ती किती येते.
खाणार मी.
होय.
एवढी खाणार मस्त, मला आवडते भाजी.
हा.
गावाकडचे दोडके भारी लागतात
15 रुपये पाव आहे ना ते.
हे ना काय ते वाटाणा, भेंडी हे आणि बटाटा आहे. भारी भाजी होते.
वाटाणा, दोडका, भेंडी, बटाटा.
एवढी भाजी चालेल गावाकडनं आली. पण दोडकं भारीच आहे.
काकडी.
केवढे आहेत दोडके?
एवढे दोडके आले. इथं कसं आहे दोडका? 20 रुपये पाव.
20 रुपये पाव.
तो काकडी बघा.
हे परत आणि तुझ्या गावावरून आल्यावर 20 रुपये पावची.
हे घे साईशा तुला, जा.
लिंब.
हे लिंब आहे.
बोललेस ते मग लिंब नसते आणली मी.
तुला असू दे.
वा वा वा.
खूप भाजी आली.
दोडके बघ किती आहेत ते.
बस.
सगळ्यात जास्त लोक खराब झाले.
काकडी बघ कसा मार कुठला आहे याचा.
हे असेल का आतमध्ये चांगलं?
कारली.
कारले जास्त सांगितले पाहिजे.
कढीपत्ता.
मला सांगा म्हणजे झालं ना.
हा, आणि आमच्याकडे आहे.